नमस्कार, मी मनोज भोयर, मॅक्स महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मराठवाड्यातले दोन अत्यंत महत्वाचे जिल्हे आहेत लातूर आणि उस्मानाबाद. दोन जिल्ह्यामध्ये भाजपनं गेल्या काही वर्षांमध्ये आपली ताकद खूप वाढवली आणि दोन हजार चोवीस मध्ये लातूरमध्ये शिवाजीराव काळगे यांना पुन्हा एकदा भाजपनं काँग्रेसनं तिकीट दिलं, पण sudhakar shrungare हे तिथले भाजपचे खासदार आहेत. लातूरमध्ये उस्मानाबादमध्ये omraje nimbalkar तर त्यांच्या विरुद्ध archana patil अशी लढत आपल्याला पाहायला मिळते. माझ्यासोबत लोकसत्ताचे मराठवाड्याचे विशेष प्रतिनिधी सुहास सरदेशमुख हे चर्चा करणार आहेत आणि आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की लातूर हा महाराष्ट्रातला लातूर शिक्षणाच्या साठी लातूर पॅटर्न असा म्हणून ओळखला जातो आणि हाच लातूर ट्रेननं पाणी आणण्यासाठी दुष्काळात सुद्धा ओळखला जातो. बाजूच्या उस्मानाबाद जिल्ह्याची सुद्धा परिस्थिती तीच आहे. औद्योगिक विकास झाला नाही असं लोकांचं म्हणणं आहे. पाण्याचा मोठं संकट कायम मराठवाड्यावर असतं, पण या दोन जिल्ह्यातले नागरिक सुद्धा या पाण्याच्या दुष्काळामुळे पुरते होरपळून निघत असतात. आधी आपण लातूरवर चर्चा करू आणि नंतर मग उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाबाबत चर्चा करणार आहोत. लातूरमध्ये sudhakar shrungare भाजपचे विद्यमान खासदार पुन्हा एकदा त्यांना तिकीट दिलं आणि काँग्रेसनं नवख्या अशा डॉक्टर शिवाजीराव काळगे यांना तिकीट दिलेलं आहे. या लढतीकडे सुहास सरदेशमुख तुम्ही कसे पाहता?
बघा, latur loksabha मतदारसंघ असं म्हणल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर येणारं जे चित्र आहे ते जातीय समीकरणाच्या अनुषंगाने अधिक बघायला लागेल त्या सगळ्या मतदारसंघाकडे. सात वेळेस शिवराज पाटील चाकूरकरांसारखा काँग्रेसचा नेता latur loksabha मतदारसंघामध्ये सातत्याने निवडून येत होता आणि त्या त्या म्हणजे त्यांचं एकूण व्यक्तिमत्व त्या लोकसभा आणि म्हणजे सर्वोच्च न्यायालयात ते वकील म्हणून काम करायचे आणि सलग सात सात वेळेस तिथून निवडून येण्यामागचं जे मुख्य कारण होतं त्याचं कारण आहे तिथली लिंगायत मतपेढी. आणि लिंगायत मतपेढीच्या जोरावर तेव्हा उस्मानाबाद जिल्ह्यातला जो उमरगा मतदारसंघ होता ज्याच्यामध्ये जास्त लिंगायत मतदार आहेत तो लातूर लोकसभेला जोडलेला होता आणि त्याच्यासह औसा, निलंगा या सगळ्या लोकसभा मतदारसंघातील लिंगायतांची मतपेढी बांधून ठेवणारा मोठा नेता असं त्यांच्याकडे पाहिलं जायचं. नुसतं जातीय मतपेढी बरोबरीलच त्याच्यानंतर काँग्रेसची धोरणं आणि काँग्रेसच्या काँग्रेसला मतदान करण्याचं दलित मुस्लिमांचं प्रमाण असं एकत्रित चित्र मागच्या काही वर्षांमध्ये आपल्याला या लोकसभा मतदारसंघामध्ये पाहायला मिळायचं आणि तिथून शिवराज पाटील चाकूरकर निवडून यायचे. त्याला पहिल्यांदा ब्रेक बसला तो गोपीनाथ मुंडे आणि विलासराव देशमुखांची जी राजकीय मैत्र होतं असं आपल्या एकूण पटलावर म्हणलं जातं की त्या मैत्रीतून किंवा एकमेकांकडे फार त्यांनी केलेल्या कुरघोड्यांकडे दुर्लक्ष केल्यामुळं असं असेल. रुपाताई पाटील या पहिल्यांदा भारतीय जनता पक्षाच्या खासदार म्हणून भारत तिथून निवडून आल्या. काँग्रेसमध्ये अंतर्गत कलह किंवा कुरघोड्यांचं राजकारण तेव्हा होतं, तर ते प्रूव्ह करणारी गोष्ट रुपाताई पाटील निलंगेकर यांच्या निमित्ताने आपण बघायला मिळाली. आणि पुढच्या काळामध्ये हा लोकसभा मतदारसंघच बदलत गेला बदलत गेला याचं कारण जसं भौगोलिक आहे, म्हणजे मध्यंतरीच्या काळात त्र्याण्णवच्या भूकंपानंतर आपण म्हणतो की तिथला भूगोल बदलला, तसं एकूण हवामानाने सुद्धा हा सगळा भूगोल बदललेला आहे. म्हणजे मध्यंतरीच्या काळात दुष्काळाची सगळी परिस्थिती जर आपण लक्षात घेतली तर तेव्हाही लातूर बदलत होतं. अगदी शिक्षणाच्या सगळ्या पॅटर्नच्या निमित्ताने सुद्धा लातूर बदलत होतं. आणि ह्या बदलत्या सगळ्या प्रवाहांचं मिश्रण म्हणून आता नवीन लोकसभा मतदारसंघ उभा आहे आणि त्याच्यातल्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये तशी राजकीय कारागिरी म्हणूयात त्याला किंवा थोडंसं कौशल्य म्हणूयात, त्या कौशल्याने भारतीय जनता पक्षाने हा लोकसभा मतदारसंघ राखलेला दिसतोय. म्हणजे मागच्या काळामध्ये sudhakar shrungare निवडून आले, त्याच्या पूर्वी सुद्धा म्हणजे महापालिकेच्या निवडणुकांच्या मध्ये सुद्धा जेव्हा केव्हा हे लढत झाली तेव्हा काँग्रेस आणि भाजप अशी ती लढत होती आणि ती पाण्याच्या प्रश्नांवर झालेली होती. म्हणजे शहरातलं पाण्याचा प्रश्न हा ज्या पद्धतीनं सोडवला आहे असं असं भासवलं गेलं किंवा सोडवण्यासाठी जे जे प्रयत्न केले असं जे चित्र मतदारांच्या मनात निर्माण झालं, त्याच्यानंतर भारतीय जनता पक्षाचा मोठा भाग हा लातूरच्या सगळ्या ह्याच्यामध्ये दिसतो. दुसरं एक कारण असं आहे की संघ परिवारातलं चांगलं काम या भागामध्ये मध्यंतरीच्या काळात उभं करण्यात आलेलं होतं, त्याचाही एकूण परिणाम लातूरच्या लोकसभा मतदारसंघामध्ये दिसतो आहे. आणि बरीच परिवारातल्या संस्थांशी जोडलेले जे कार्यकर्ते आहेत तिथे बऱ्यापैकी म्हणजे औरंगाबाद नंतर किंवा संभाजीनगर नंतर जर दुसरं कुठलं सेंटर असेल तर ते लातूर आहे असं मानलं जातं. आणि त्या त्याच्यातून निर्माण करण्यात आलेली ज्या संघटनांमधून जी संघटनात्मक जोड आहे ती त्या सगळ्या भारतीय जनता पक्षाच्या एकूणच शक्तीला मिळाली आणि जागा निवडून यायला सुरुवात झालेली आहे. तर याच्यात आत्ताच्या निवडणुकीमध्ये जी भर पडली आहे, आत्ताची जी निवडणूक आत्ता आपण बघायला कसं हवं तर dr shivaji kalge यांची जात ही मालू जंगम आहे आणि मालू जंगम हे लिंगायतांचे गुरु मानले जातात. या अर्थाने पुन्हा एकदा काँग्रेस ही लिंगायतांच्या मतपेढीकडे सरकलेली जागा आहे अशा अर्थाने त्याच्याकडे बघायला हवं. आणि त्याच्या विरोधात पुन्हा भारतीय जनता पक्षाने आपला परंपरागत जुनाच पैलवान तशा अर्थाने उतरवला आहे असं आपल्याला म्हणता येऊ शकेल.
आपण पाहिलं की शिवाजीराव म्हणजे शिवराज पाटील चाकूरकरांचा तुम्ही उल्लेख केला. बरं, शिवराज पाटील चाकूरकरांना राजकारणात कोणी आणलं तर शिवाजीराव निलंगेकर पाटील यांनी आणलं. म्हणजे त्या अर्थानं या लातूर जिल्ह्यामध्ये किंवा लातूर उस्मानाबाद या पट्ट्यामध्ये, कारण उस्मानाबाद वेगळा झाला, मग लातूरची वेगळी निर्मिती झाली, मग लोकसभा मतदारसंघ झाला, मग त्याची निर्मिती, असं सगळं असा सगळा बदल होत गेला. पण हे तीन अत्यंत महत्वाचे नेते म्हणजे विलासराव देशमुख, शिवाजीराव निलंगेकर निलंगे पाटील आणि त्यानंतर आपण पाहतो की शिवराज पाटील चाकूरकर, हे तीन महत्वाचे नेते बऱ्याच काळ काँग्रेसची सत्ता अगदी खालच्या स्तरापासून वरच्या स्तरापर्यंत टिकून ठेवत होते. गोपीनाथराव मुंडे तसे बीडचे, पण त्यांनी मराठवाड्यामध्ये भाजपची सत्ता आणण्याचं महत्वाचं काम केलं असं आपल्याला पाहायला मिळतंय. पण इतके सगळे महत्वाचे नेते असून सुद्धा या भागातला औद्योगिक विकास का रखडला एक मुद्दा, आणि पाण्याच्या भीषण दुष्काळावर या सगळ्याच नेत्यांना मात का करता आली नाही, आणि किमान पक्षी हे सर्वच सर्वच पक्षांचे मोठे नेते या मुद्द्यावर एकत्र का आले नाही?
आधी पाण्याचा मुद्दा बोलूयात. त्याचं कारण असं आहे की एकूण मराठवाड्यातल्या पाण्याचा प्रश्न विचार करताना म्हणजे लातूर हा काही स्वतंत्र भाग म्हणून ट्रीट करण्याच्या ऐवजी मी अख्खा मराठवाडा त्याच्याकडे बघतो. मराठवाड्यात एकूण चोपन्न साखर कारखाने आहेत आणि या साखर कारखान्यांच्या भोवताली म्हणजे शिवारात ऊस आणि गावात टँकर अशी परिस्थिती मागच्या वीस पंचवीस वर्षापासून कायम आहे मराठवाड्यामध्ये. म्हणजे एक काळ दोन हजार पंधराच्या मध्ये चार हजाराच्या आसपास टँकर लागलेले होते. चार हजार हा खूप मोठा आकडा झाला एकूण आठ जिल्ह्याच्या परिस्थितीमध्ये. असे अशी त्याचं कारण असं आहे की छप्पन टक्के सत्तावन्न टक्के एवढाच पाऊस पडलेला असायचा, हार्डली पासष्ट टक्के. म्हणजे पावसाचं प्रमाण हळूहळू कमी होत गेलं तरी सुद्धा इथल्या माणसांनी पीक रचना तशी काही बदलली नाही. म्हणजे अजूनही मांजराच्या पट्ट्यामध्ये ऊस पिकतो का तर पिकतो, आणि तो त्या त्या ऊसाला खूप मोठ्या प्रमाणात पाणी दिलं जातं का तर दिलं जातं. उलट म्हणजे आपण एकूण लातूरच्या राजकारणापुरता जरी विचार केला तरी सुद्धा मांजरा परिवाराचे आता एकवीस कारखाने करायचे, ट्वेंटी वन शुगर्स नावाने अमित देशमुखांनी साखर कारखाने उभे केलेत. आता ट्वेंटी वन शुगर्स हे ट्वेंटी ट्वेंटी किंवा ट्वेंटी वन शुगर्स म्हणजे एकवीस सहकारी एकवीस साखर कारखाने त्यांना उभे करायचे असा संकल्प आहे. त्यातले जवळपास पंधरा सोळा साखर कारखाने हे वेगवेगळ्या भागामध्ये त्यांनी सुरू केलेले आहेत. काही अगदी मराठवाड्याच्या भागातला एखाद दोन जर अपवाद वगळले तर बहुतांश कारखाने हे याच भागातले आहेत, म्हणजे मराठवाड्यातले मधलेच आहेत. तर एकूण पाणी टंचाई किंवा दुष्काळ ह्या परिस्थितीला पीक पद्धतीशी पण जोडून बघायला हवं, जे बघितलं जात नाही. म्हणजे एक अहवाल जो सुनील केंद्रेकरांनी विभागीय आयुक्त असताना राज्य सरकारला पाठवला आणि तेव्हा त्यांनी त्याच्यात असं म्हणलेलं होतं की आमच्याकडची साखर कारखानदारी आता हटवा, तिथं अन्य डाळमिल सुरू करा किंवा अन्य कुठल्या गोष्टी सुरू करा, अशा पद्धतीची पीक रचना मराठवाड्यामध्ये यायला हवी किंवा ती असावी, असाही एक विचार करून पाहिलेला गेलेला होता. परंतु केवळ विचार केल्याने पुढे सरकत नाही, कारण त्याला जेवढी राजकीय इच्छाशक्ती लागते ती राजकीय इच्छाशक्ती नसल्यामुळे मराठवाड्यातलं दुष्काळ हा एक स्वतंत्र भाग आहे. पण एकदा पाण्याचं दुर्भिक्ष झाल्यानंतर म्हणजे लातूर बघा, ग्रामीण भागातल्या पाण्याची पाण्याची टंचाई ही खूप कॉमन आहे, म्हणजे अनेक वर्षानुवर्षाची. पण जेव्हा लातूर शहराला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाला तेव्हा यंत्रणा पण जागी झाली आणि त्यावेळेस ज्या घेतलेले डिसिजन किती बरोबर किती चूक याच्यावर परत स्वतंत्रपणे विश्लेषण करता येणं शक्य आहे. पण एखाद्या शहरामध्ये पाणी येत नाही असं म्हणल्यानंतर ट्रेननी पाणी पाठवणे ही जी कल्पना सगळ्या भारतीय प्रशासन सेवेतल्या अधिकाऱ्यांनी राबवली, ती पाणी तिथपर्यंत गेलं, ट्रेनमधून पाणी गेल्याचं कौतुक झालं आणि त्या कौतुकाचं पुढं रूपांतर हे मतांमध्ये झालं. म्हणजे महापालिकेच्या निवडणुकांमध्ये त्याच्यानंतरच्या प्रक्रियेमध्ये आम्ही या पद्धतीनं काम करू शकतो आणि आम्ही हे काम करतो आहोत असं दाखवण्याची जी प्रोसेस होती ती अत्यंत व्यवस्थितपणे केली गेली. आणि म्हणजे खरं तर त्या काळी पाण्याच्या टाकीच्या भोवती जमावबंदीचे आदेश लागू केलेले होते. आता जमावबंदीचे आदेश आपल्याकडे असेही अनेकदा लागू करतात एकशे चव्वेचाळीस, परंतु त्याची एवढी त्याची त्याची एवढी चर्चा झाली की त्याच्यानंतर पिण्याच्या पाण्याच्या प्रक्रियेमध्ये आणि दुष्काळामध्ये एक काय म्हणूयात त्याला थोडासा थोडी मीडिया हाईप होती, थोडं थोडं परिस्थितीचं मूल्यांकन करण्याच्या प्रक्रियेच्या आधी आधेमध्ये त्याचं अनालिसिस होण्यापूर्वीच पाण्याची ट्रेन येऊन धडकलेली होती.
अगदी.
आणि पाणी पुरवठा ही फक्त एकाच गावातली परिस्थिती असं नाही आहे, म्हणजे मराठवाड्यातल्या बहुतांश म्हणजे आता माझ्या माहितीनुसार जेवढ्या महापालिका नगरपालिका आहेत त्यातल्या तेवीस नगरपालिकांमध्ये सरासरी चार दिवसाआड पाणी पुरवठा होतो. म्हणजे कुठल्याही गावामध्ये एकदाही एक सरळ सरळ म्हणजे दररोज पाणी पुरवठा होणारं एकही गाव आता आपल्याला बघायला मिळत.
पण मग या म्हणून म्हणून सुहासजी असं म्हणता येईल का आपल्याला की एकीकडे पाण्याचं भीषण संकट आणि दुसरीकडे औद्योगिक विकासाची वानवा, हे औद्योगिक विकास इथला का रखडला याचं मुख्य कारण काय? इतकी महत्वाचे नेते असताना औरंगाबाद सारखं असं एक देशातलं अत्यंत मोठं शहर जे औद्योगिक अं, औद्योगिक तिथे विकास हा मोठ्या प्रमाणात झाला, त्याची चर्चाही झाली. म्हणजे साधारणतः दोन हजारच्या काळामध्ये, दोन हजार पाच सहाच्या काळामध्ये आपण पाहिलं की तिथे इंडस्ट्री खूप वेगानं आली, विकसित झाली, रोजगार मिळाला. म्हणजे पूर्वी काय व्हायचं, विदर्भातल्या लोकांना साधारणतः पुणे मुंबईकडे यावं लागायचं, पण बराच बरेचसे मुलं, शिक्षित मुलंही औरंगाबादेत सुद्धा यायला लागली. मग औरंगाबाद ही मराठवाड्याची राजधानी आहे, पण दुसरीकडे उस्मानाबाद आणि लातूर हे जिल्हे मात्र त्या पद्धतीने विकसित होऊ शकलेली नाही.
हा, हे खरं आहे. पण लातूर हे त्या बाबतीत थोडं अपवादात्मक बघायला हवं, कारण लातूरला सोयाबीनशी रिलेटेड किंवा सोयाबीनच्या सोयाबीनच्या अनुषंगाने तेलाचे कारखाने बऱ्यापैकी उभे राहिले मधल्या काळामध्ये. दुसरा एक भाग, लातूरचं गुळ मार्केट पण मोठं आहे, लातूरचं डाळ मार्केट पण मोठं आहे. पण लातूरला पिकां जी जी पिकं पिकतात त्याच्यावरचे प्रोसेस इंडस्ट्री उभी राहिली नाही. फक्त सोयाबीन हे जर पीक वगळलं तर अन्य प्रोसेस इंडस्ट्री त्या भागामध्ये उभी राहिली नाही. दुसरी जी म्हणजे उभी राहिलेली इंडस्ट्री ही एज्युकेशनची आहे, हा स्वतंत्र भाग आहे पुन्हा. पण इंडस्ट्री उभीच राहिली नाही का, तर ती काही थोड्या बहुत प्रमाणामध्ये उभी राहिली, ज्याला आपण औद्योगिकरण म्हणता येईल अशी अशी मात्र त्याची परिस्थिती निश्चितपणे नव्हती.
हा म्हणजे सूक्ष्म सूक्ष्म लघु उद्योग उभे राहिले, सूक्ष्म आणि लघु उद्योग उभे राहिले, मोठ्या प्रमाणात जो औद्योगिक विकास व्हायला पाहिजे होता तो मात्र झालेला नाही.
त्याला एक स्वतंत्रपणे चालना देण्याची गरज होती. बरोबर.
आता लातूरमध्ये आपण पाहिलं की भलेही sudhakar shrungare वर्सेस shivaji kalge अशी लढत आपल्याला पाहायला मिळत असेल, महायुती वर्सेस महाविकास आघाडी, पण तरी सुद्धा देशमुख कुटुंबियांची प्रतिष्ठा मात्र पणाला लागली आहे. कारण लातूर शहर, लातूर ग्रामीण या भागामध्ये दोन्ही विलासरावांचे पुत्र हे आमदार आहेत, अमित देशमुख आणि धीरज देशमुख. पण आता आपण उस्मानाबाद वादेकडे उस्मानाबादेत बघतोय की उस्मानाबादेतला एक मोठा सोशल मीडियावरचा जरा चर्चित चेहरा दिसतोय, विद्यमान आमदार उद्धव ठाकरे गटाचे omraje nimbalkar, आणि त्यांच्या विरोधामध्ये, ओमराजेंच्या विरोधामध्ये अं, राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी archana patil ऐनवेळी अजित पवार गटात आल्या आणि त्यांना तिकीट मिळालं. ही लढत आता चुरशीची होते असं म्हणतायत म्हणतायत कारण अजित पवार गटासाठी सुद्धा ही जागा अत्यंत प्रतिष्ठेची मानली जाते.
osmanabad loksabha मतदारसंघामध्ये झालंय असं की एकूणच osmanabad loksabha मतदारसंघातले आत्ताचे प्रचाराचे मुद्दे हे राष्ट्रीय मुद्दे हे महायुतीच्या बाजूने आहेत आणि दुसऱ्या बाजूने आहेत तो स्थानिक खासदाराचा लोकसंपर्क. लोकसंपर्कामध्ये omraje nimbalkar हे खूप अनेक वर्षापासून त्यांचा लोकसंपर्क हा दांडगा आहे आणि तो इतका आहे की ते स्वतःच एक जाहीर सभांमध्ये सांगतात की समजा एखाद्या बाईला एस टी मध्ये जागा नाही मिळाली तर ती सुद्धा ती सुद्धा खासदाराला फोन करते आणि म्हणते की साहेब जरा बघा की जागा जरा उपलब्ध करून द्या. आणि हे सुद्धा त्या कंडक्टरला सांगतात की बिचारीला जागा दे बरं जरा काहीतरी करून.
तर या पद्धतीचा लोकसंपर्क माझा आहे असं ते सांगतात. दुसरा त्यांचा दावा असा आहे की जितक्या सेल्फी मी काढलेल्या आहेत त्या सेल्फी काढणाऱ्यांनी जरी मला मतदान केलं तरी सुद्धा मी निवडून येतो. हे या पद्धतीचा संपर्क माझा आहे असं omraje nimbalkar एका बाजूने सांगतायत आणि दुसऱ्या बाजूला महायुतीचे सगळे नेते जर आपण विचारात घेतले तर एक मोठी नेत्यांची तिच्या बाजूने उभे राहताना दिसते. उदाहरणार्थ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बरोबर असणारे जे सगळे आमदार आहेत म्हणजे ज्ञानराज चौगुले उमरग्याचे, परंडा लोकसभा मतदारसंघामधून निवडून आलेले तानाजी सावंत जे मंत्री आहेत आरोग्यमंत्री ते, म्हणजे शिंदे शिंदे यांच्या बरोबरचे मुख्यमंत्री शिंदेच्या बरोबरचे हे दोन शिलेदार, भारतीय जनता पक्षामध्ये नव्यानं बसवराज पाटील त्याच्यामध्ये सहभागी झाले ते, आणि औसा मतदारसंघ हा उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघ, औसा विधानसभा मतदारसंघ हा उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाचा भाग आहे. त्याच्यामुळे अभिमन्यू अभिमन्यू
पवार.
अभिमन्यू पवार हे पण आहेत त्याच्यामध्ये, हा अभिमन्यू पवार पण त्याच्यामध्ये आहेत. दुसरीकडे राजेंद्र राऊत जे बार्शी मतदारसंघाचा जो भाग आहे तो पण उस्मानाबादला जोडलेला आहे, तो पण एक मुख्यमंत्री यांचे समर्थक तिथे आहेत. असा एक मोठी नेत्यांची फळी या भागामध्ये उस्मानाबादमध्ये महायुतीच्या बाजूने दिसते आहे. आणि दुसऱ्या बाजूला आहे तो omraje nimbalkar यांचा लोकसंपर्क. म्हणजे एका बाजूला राष्ट्रीय मुद्दे चर्चेत आणले जात आहेत, म्हणजे उदाहरणार्थ पंतप्रधानांची कालची सभा जरी आपण तिथली बघितली तर टेक्स्टाईल पार्क सारखा विषय त्यांनी आणला, नंतर सोलापूर तुळजापूर आणि धाराशिव अशी रेल्वे लाईनची नवीन गोष्ट तिथे त्यांच्या चर्चेमध्ये आली. पण टीकेचा जो उस्मानाबाद मतदारसंघामधला पंतप्रधानांचा रोख होता तो काँग्रेसचा होता आणि बेसिकली विरोधक हे शिवसेनेचे आहेत. म्हणजे मध्यवर्ती टीकेचं सूत्र हे काँग्रेसच्या भोवताली होते आणि तिथं तर काँग्रेस शिल्लकच नाही, म्हणजे जे काही काँग्रेसची नेते मंडळी होती तीच भाजपमध्ये आलेली आहेत. म्हणजे बसवराज पाटील हा तसे हे तसे काँग्रेसचे मोठे नेते होते उस्मानाबाद मधले आणि ते भारतीय जनता पक्षात आले. म्हणजे तशी कमकुवत काँग्रेस असताना सुद्धा टीकेचा सूर काँग्रेस विरोधातला होता. आणि नंतरच्या पुढच्या फेजमध्ये आता यांचा लोकसंपर्क आणि त्यांनी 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 घेतलेले मुद्दे असा साधारणतः उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाच्या प्रचाराचा मुख्य भाग दिसतोय. त्याच्यामुळे स्थानिक विरुद्ध स्थानिक मुद्दे याच्या विरुद्ध राष्ट्रीय मुद्दे असं साधारणतः उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातलं चित्र दिसतंय. हे चित्र साधारणतः दोन हजार नऊच्या निवडणुकांमध्ये, त्याच्या आधीच्या निवडणुकांमध्ये सुद्धा सारखंच होतं, कारण घड्याळ आणि शिवसेना असं होतं, फक्त शिवसेनेचं चिन्ह यावेळेस बदललंय. म्हणजे जे धनुष्यबाण होतं त्याच्याऐवजी मशाल चिन्हाच्या याची निवड, म्हणजे घड्याळ विरुद्ध मशाल अशी लढा लढत त्या मतदारसंघामध्ये आता आपल्याला बघायला मिळते. आणि उस्मानाबादमध्ये हा तसा पारंपरिक नेत्यांची लढत आहे असं म्हणायला हरकत नाही. राणा जगजित सिंह आणि ओमराजे, म्हणजे प्रत्यक्षात जरी उमेदवारी अर्चना राणा जगजित सिंह पाटील यांना असली तरी सुद्धा निवडणुकीच्या मैदानामध्ये ते राणा जगजित सिंह पाटील यांचीच प्रतिष्ठा मानली जाईल आणि त्यांच्या बरोबरचे आणि त्यांना सहकार्य करणारे सगळे नेते त्यांच्या बाजूने उभारलेले आहेत आणि विरुद्ध omraje nimbalkar आहेत, त्यांना साथ द्यायला हे धाराशिवचे जे आमदार आहेत कैलास पाटील, हे दोन दोन नेते मंडळी या महायुतीच्या सगळ्या नेत्यांच्या म्हणजे त्याच्या अर्थाने राजकीय प्रतिस्पर्धी म्हणून निवडणुकांमध्ये उभारलेले आहेत. या दोघांनाही आता म्हणजे शिवसेनेच्या फुटीनंतर हे निष्ठावान आमदार आणि खासदार अशीही त्यांची ओळख आहे. त्याच्यामुळे त्याच्यातून निर्माण झालेली सहानुभूती, जनसंपर्क असा एका बाजू यांची ताकद आहे आणि दुसऱ्या बाजूला सगळे राजकीय बडे नेते हे दुसऱ्या बाजूला उभे आहेत. तर अशी एक मोठी लढत osmanabad loksabha मतदारसंघामध्ये आपल्याला बघायला मिळते. मनोज.
आपण चर्चा आटोपती घेऊ. सुहास सरदेशमुख, याचं कारण असं आहे की महाराष्ट्र प्रगत झाला, कुठे औद्योगिक विकास झाला नाही, कुठे पाण्याचा मोठं संकट उभं ठाकतंय, बेरोजगारी सुद्धा वाढली आहे. सरकार बदलत असतात, वेगवेगळ्या पक्षाचे नेते खासदार सत्तेत येतात, कोणी विरोधात बसतात, पण मूलभूत प्रश्न या राज्यातले संपत नाही. आणि अचानक तुम्ही बोलता बोलता तुमचं वायफाय सुद्धा बंद झाल्याचं मला सांगितलं गेलं. असं अनेकदा पत्रकारांशी संवाद साधताना अशा घटना घडामोडी सातत्यानं या विकसनशील महाराष्ट्रामध्ये होत असतात आणि तरी सुद्धा जीवनामरणाचे प्रश्न ऐरणीवर येत नाही. पत्रकारांशी संवाद साधताना सुद्धा अशा अडचणींचा सामना आम्हाला करावा लागतो. मराठवाड्यातले उस्मानाबाद आणि लातूर हे अत्यंत महत्वाचे जिल्हे, जिथे काँग्रेसची सत्ता होती तिथे हळूहळू भाजप आपला कब्जा केला, भाजपनं सत्ता हस्तगत केली, तरी सुद्धा omraje nimbalkar सारखे असे निष्ठावंत एक सैनिक उद्धव ठाकरे गटाच्या वतीनं लढत देत आहेत राष्ट्रवादीच्या घड्याळला. आणि दुसरीकडे लातूरमध्ये देशमुख कुटुंबियांची प्रतिष्ठा पुन्हा एकदा पणाला लागली आहे, कारण भाजप तिथे सत्तेत आहे आणि पुन्हा एकदा त्यांना shivaji kalge यांना सत्तेत बसवायचं आहे, खासदार करायचं आहे, जिल्ह्याचं नेतृत्व करायला संसदेत पाठवायचं आहे. या निमित्तानं महाराष्ट्राच्या या लोकसभा निवडणुकीमध्ये लातूर आणि उस्मानाबादची चर्चा सुद्धा खूप झाली. पक्ष इतके फुटले, इतके नेते झाले, कार्यकर्ते पैशा पासरी झाले आणि कोण कोणाविरुद्ध लढतो हे सामान्य माणसांना अजिबात कळत नाही. म्हणून अत्यंत ज्येष्ठ राजकीय जाण असलेले इतक्या वर्षापासून तुम्ही सगळ्या मराठवाड्याचा अभ्यास करता, म्हणून तिथले मूलभूत प्रश्न नेमके काय आहे या राजकारणामध्ये मतदान करताना या सगळ्या गोष्टी त्यांनी लक्षात ठेवाव्या. तसंही राजकीय संतुलन या दोन जिल्ह्यांमध्ये खूप चांगलं ठेवलं जातं नागरिकांकडून, मतदारांकडून, असा राजकीय इतिहास पाहिला आपण तर आपल्या लक्षात येतं. खूप धन्यवाद सुहासजी, आपण वेळ दिला Max Maharashtra. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि जर तुम्ही आमचं Max Maharashtra हे डिजिटल न्यूज चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा. खूप खूप प्रेक्षकांचे धन्यवाद.